संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बहुल तसेच अंबाबरवा पर्यटक स्थळालगत असलेल्या ग्राम जुनी वसाळी गावातील आदिवासी बांधवांची गेल्या चाळीस वर्षाची परंपरा म्हणजे होळी सणानंतर साजरा केला जाणारा फगवा उत्सव. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील सकल आदिवासी तसेच वनवासी बांधवांना एकत्रित करण्याचा एकमेव उद्देश असतो. या निमित्ताने यावर्षी वनवासी सेवा समिती जामोद व वसाळी येथील फगवा सेवा समिती यांच्या वतीने रविवार सात एप्रिल रोजी महाकुंभ करून भव्य फगवा उत्सव सोहळा संपन्न झालाय. कार्यक्रमात सहभागी झालेले वनवासी बंधू भगिनी, युवा वर्ग तथा नागरिकांच्या संयुक्त एकत्रीकरणाने सकाळी हनुमंताची आरती करून युवकांची मोटरसायकल रॅली काढली आहे. उत्सवाची गर्दी पाहता परिसराला भव्य यात्रेचे रूप प्राप्त झाले आहे. फगवा उत्सवाची परंपरा म्हणजे आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविणारा त्यांची ढोल स्पर्धा, आदिवासी ढोल तालातील त्यांचे नृत्य, त्याचप्रमाणे आदिवासी युवा युवतीचे डीजे तालावरील उत्साहित नृत्य आदिवासींच्या सांस्कृतिक सोबतच त्यांच्या एकात्मतेचे दर्शन घडविते. निश्चितच एक त्यांच्या एकोप्याचे संपूर्ण दर्शन घडवून आणते. कार्यक्रमादरम्यान आशीर्वचन व मान्यवरांचे भाषणे घेण्यात आली आहे. वसाळी येथील फगवा उत्सवात दरवर्षी जळगाव जामोद मतदारसंघासह इतर विविध मतदारसंघातील नेते मंडळी भेटी देतात. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्यासह इतर विविध पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा या उत्सवाला भेटी दिल्या आहेत. हा कार्यक्रम गेल्या चाळीस वर्षापूर्वी जामोद येथील गांधी परिवाराने सुरू केला असून या उत्सवातील विविध कला स्पर्धा, आकर्षणे तर धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन वनवासी सेवा समितीचे विश्वस्त संचालक तथा वनवासी युवक यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वसाळी, संग्रामपूर.
उत्सवादरम्यान अ, कशा प्रकारे याची संकल्पना कशी आहे आणि हा उत्सव कशा प्रकारे साजरा करण्यात येतो आणि या उत्सवातला ज्या अ, भेटी वगैरे देतात लोक, कशा प्रकारे देतात?
या उत्सवामध्ये एक तर धार्मिक अनुष्ठान, धर्मजागरण आणि त्याचबरोबर ज्या आदिवासी कला परंपरा आहेत, ज्या रूढी आहेत चांगल्या, जसं ढोल वादन झालं, धनुर्विद्याचं झालं, त्याच्या रोप क्लाइम्बिंग झालं, यांची कबड्डी झाली, मुलींच्या गरबा डान्स झाले, हे सगळे प्रकार यामध्ये आम्ही आदल्या दिवशी, आजच्या म्हणजे काल रात्रीपासून रात्रभर या स्पर्धा चालतात. त्याच्यात मग त्याच्यात त्याचे परीक्षक असतात, ते त्याचे निवड करतात, बक्षिसं दिल्या जातात आणि सांस्कृतिक आणि धार्मिक असं दोघांची जोड करून आणि नागरी व वनवासी बांधव हे दोघांचं एकत्रित मिलन यामध्ये खामगाव, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, जळगाव जामोद, जामोद, धुनकी, सोनाळा आणि बावनबी या आजूबाजू सोगोळ्यापासूनच्या परिसराचे सर्व नागरिक बंधू भगिनी सुद्धा आता यामध्ये सामील होतात आणि आदिवासी माता भगिनी आणि बंधवांसोबत सोबत एकत्र येऊन जवळपास पाच ते सहा तास एकत्र रमतात आणि आपली संस्कृती पुढे नेण्यात नेण्यात येत आहे. याला राजकीय आता एवढे धकाधकीची आता निवडणुकीची गडबड आहे, आपण कुठल्याही प्रकारे कोणी राजकीय कार्यक्रमात आमंत्रण देत नाही, परंतु कुटे साहेब हे आमच्या समितीचे एक सदस्य असल्यामुळे आमदार कुटे हे नेहमी सदैव असतात, सदैव त्यांची मदत असते. प्रत्येक कार्य आदिवासींचे जे अडलेलं आहे, रस्ते असो की पाण्याच्या सिंचनाच्या सुविधा असो की त्यांच्या जातीचे दाखल्याचे प्रश्न असो की कोणत्या पोलीस स्टेशनचे कामं असो, या कामात तर ते नेहमी सदैव असतातच, पण या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा हिरिरीनं भाग घेतात ते. आणि यावेळेस सध्या ते नागपुराची प्रचाराची धुरा त्यांच्याकडे असल्यामुळे ते नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत. मान्य माजी खासदार प्रतापराव जाधव हे आज या कार्यक्रमाला येऊन गेले. एवढ्या का त्यांच्या व्यस्ततेतून सुद्धा त्यांनी इथं एक तास येऊन या कार्यक्रमाला भेट देऊन गेले. त्याचप्रमाणे विविध राजकीय मंडळी नेहमी येत असतात, सामाजिक जे आहेत ते सगळे येत असतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जेवढे संघचालक आहेत, जिल्ह्याचे, विभागाचे, तालुक्याचे, ते सर्व इथं उपस्थित असतात आणि हे सर्व आदिवासी बांधव असतात. मोठ्या उत्साहानं आनंदानं हा सण साजरा करतात.